सोलापुरात मनसेच्या वतीने जातीय तेढ निर्माण करणारे फलक लावण्यात आले आहेत. पक्षप्रमुख राज ठाकरे यांचे आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब येथे गाडला गेला अशा प्रकारचे बॅनर तुळजापूर रोड येथे लावण्यात आल्यानं वातावरण चिघळण्याची शक्यता वर्तवली जाते.
औरंगजेबाची कबर सोलापूरपासून 340 किलोमीटर अंतरावर अशा प्रकारचा उल्लेख करत सोलापूर शहर मनसेने बॅनरबाजी केली आहे. आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब याच महाराष्ट्रात गाडला गेला, त्याची कबर शौर्याचे प्रतीक म्हणून ठेवावी. राज ठाकरेंच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्यात आम्ही अशीच बॅनरबाजी करणार असल्याची प्रतिक्रिया सोलापूर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे यांनी दिली. सोलापुरातील तुळजापूर रोड या ठिकाणी ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. हे बॅनर लावल्यानं सर्वत्र चर्चा रंगली आहे. या बॅनरमुळे जातीय सलोखा बिघडण्याची भीती व्यक्त होत आहे.
एकच भूमिका आहे की परवा गुढीपाडव्याच्या सभेला राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की राजसाहेबांनी की जी तिथली जी कबर आहे औरंगजेबाची, ती आपल्या शौर्याचं प्रतीक आहे. ज्या औरंगजेबाच्या विरोधात संभाजी महाराज लढले, शिवाजी महाराज लढले, तर त्याला तिथं महाराष्ट्रातच गाडला गेला तो. म्हणजे हे आपल्या शौर्याचं प्रतीक आहे, मराठ्यांसाठी ती अभिमानाची गोष्ट आहे. जर ती कबर तिथून उद्ध्वस्त केली, काढून फेकली, तर आपण पुढच्या पिढीला काय म्हणून इतिहास सांगणार आहे? आमचं हे म्हणणं आहे. आम्हाला कुणाला काही सांगायचं नाही. आमचं एकच म्हणणं आहे की उद्याच्या पिढीला आम्हाला इतिहास दाखवायचा आहे. जे ओरिजिनल महाराजांचा इतिहास आहे, ज्या संभाजी महाराजांना औरंगजेबाने हाल हाल करून मारलं, तो औरंगजेब इथंच गेला, इथंच त्याला गाडला गेला महाराष्ट्रात. त्याची ते खुलताबादला कबर आहे. म्हणून आम्ही असं बोर्ड लावला की सोलापूर त्या परिसरातील लोकांना पण समजायला पाहिजे की सोलापुरातून खुलताबाद किती किलोमीटर आहे आणि तिथं जे महाराजांचं जे प्रतीक आहे, ते जे आपले तीन राणा, ताराबाई, ताराराणी, राजाराम महाराज, संभाजी महाराज, शिवाजी महाराज च्या विरोधात तो लढला, तो इथंच संपला आणि तिथंच तो गाडला गेला महाराष्ट्रामध्ये. हे आम्हाला फक्त दाखवायचं आहे आणि हे जे पुढच्या पिढीला दाखवायचं आहे, म्हणून आम्ही आतापासूनच हे सगळी जनजागृती करत आहोत.